गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आपण स्टॉक सिलेक्शनच्या आपण एकत्रित लेक्चरला सुरुवात करत आहोत, ज्याला कंपायलेशन लेक्चर म्हणता येईल. आपण याच्या आधी सुट्ट्या सुट्ट्या भागामध्ये Fundamental_Analysisi म्हणजे काय, Technical_Analysis म्हणजे काय, कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे काय, इतर जे काही जार्गन्स आहेत स्टॉक मार्केटचे ते म्हणजे काय, हे सगळं पाहिलं. पण आज आपण हे सगळं एकत्रित करू, जेणेकरून एखादा स्टॉक जेव्हा आपण सिलेक्ट करतो इन्व्हेस्टिंगसाठी म्हणा किंवा ट्रेडिंगसाठी म्हणा, तेव्हा आपण नेमकं काय पाहायचं ते मी हे कंपाईल केलेलं आहे. हे एकदम लेमॅन जो बऱ्यापैकी अभ्यास केलेला आहे त्याच्यासाठी हे लागू आहे. डेटा वाचायला कसं शिकलं पाहिजे, डेटा काय माहिती देतो, हे याच्यावर माझा मेन फोकस आहे. आपल्याला सहसा जे काय अवेलेबल इन्फॉर्मेशन आहे त्या इन्फॉर्मेशन मधनं आपण कन्क्लुजन किंवा इन्फरन्सेस कसे काढायचे याच्यावर माझा फोकस आहे. चला मग आपण ते सुरू करूया. स्टॉक मार्केटमध्ये आपण हे करण्याच्या आधी, जायच्या आधी आपली मेंटॅलिटी तशी असली पाहिजे. मी मेंटॅलिटी तशी असली पाहिजे या अर्थाने म्हणतो की आपलं एकंदर ओरिएंटेशन, मेंटल ओरिएंटेशन त्या लाईन ऑफ थिंकिंगशी असलं पाहिजे, तर आपल्याला या सगळ्या गोष्टी समजायला सोपं जातं. आता काही बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत आपले माइंड फ्रेम ट्रेन करण्यासाठी, त्या दृष्टीने विचार करण्याची सवय लावण्यासाठी. तर सगळ्यात पहिले त्याच्यात आपण म्हणूया की आपण सुरुवातीला invest in what you know personally असं एक त्याचा थंब रूल आहे. म्हणजे जे तुम्हाला पर्सनली ज्या गोष्टी माहिती आहेत, जी कंपनी माहिती आहे, त्याच्यात आधी इन्व्हेस्ट करा, म्हणजे तुमचं डिसिजन चुकण्याची शक्यता खूप कमी होतात. आता मार्केटसाठी काय लागतं? मार्केटसाठी सगळ्यात लागती शिस्त, ज्ञान, माहिती, संयम आणि correct timing for entry and exit, ज्याला आपण म्हणता येईल share market is a game of discipline, knowledge, information. Knowledge to be updated regularly, information to be updated regularly, discipline to be habituated regularly, patience and correct timing of entry and exit आणि करेक्ट स्टॉप लॉस. या गोष्टी जर का आपल्याला माहीत झाल्या, या गोष्टी जर का आपण करू शकलो तर मार्केट सारखं छान क्षेत्र नाही ज्याच्यात आपण आपलं कॅपिटल अप्रिशिएट करू शकू. त्याच्यानंतर आपण स्टॉक निवडताना दोन गोष्टी असतात, किंमत आणि त्याचं मूल्य. तर किंमत तर मार्केट फोर्सेस ठरवतं, पण एखाद्या गोष्टीचं मूल्य आपल्याला करता आलं पाहिजे की म्हणजे जेणेकरून आपल्याला आज एखाद्या मूल्यवान गोष्टीची आजची मार्केटमध्ये प्राइस कमी असू शकते किंवा वैसा वर्षा पण असतं, एखाद्या एकदम वाईट स्टॉकचं प्राइस जास्त असू शकते. तर आपण या दोन गोष्टींमधलं डिफरन्शिएशन करता आलं पाहिजे. मूल्य म्हणजे काय, किंमत म्हणजे काय, किमतीला किती महत्व द्यायचं. आपण मूल्यवान स्टॉक शोधणं जमलं पाहिजे ज्याच्यात आपण इन्व्हेस्ट करून आपल्याला नंतर जास्त कॅपिटल अप्रिशिएशन होईल. त्याच्यानंतर एक टिपिकल इंडियन सायकी आहे, ज्याला आपण टिपिकल इंडियन मेंटॅलिटी म्हणतो. एक असं प्रसिद्ध वाक्य आहे की Indian is a status driven society and not wealth driven society.
म्हणजे एखाद्याचा स्टेटस पाहून आपण जास्त पटकन इम्प्रेस होतो, ना की त्याची वेल्थ किती आहे ते पाहून. तर हा फरक आपल्याला कळता आला पाहिजे की स्टेटस हे फसवं असू शकतं, पण वेल्थ ही कायम असते. तर या या म्हणजे स्टेटस ड्रिव्हन पासून आपण वेल्थ ड्रिव्हन कडे यायला पाहिजे, तर आपला निर्णय व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं एक वाक्य आहे की स्टॉक मार्केटमध्ये नॉर्मली लोक का फसतात, का नुकसान होतं? कारण की we trade sentiments and not performance. या वाक्याला जर का थोडं इलॅबोरेट करायचं झालं तर सेंटिमेंट्स म्हणजे जी गोष्ट मला चांगली वाटती ती इतरांना पण चांगली वाटलीच पाहिजे का? माझे श्रद्धेय हे आहेत, त्यांनाही चांगली वाटली म्हणून मी चांगलं केलेलं आहे, इथपर्यंत ठीक आहे, कारण की श्रद्धेय माणूस नॉर्मली फसवत नसतो. पण मार्केटमध्ये भेटणारं, टिप्स देणारं अनेक मार्ग आहेत, ते सगळेच काही श्रद्धेय नसतात. तर आपण त्यांच्या सेंटिमेंट आपल्यावर ते थोपवलं जातात आणि आपल्याला एका पर्टिक्युलर दिशेने डोळ्याला झापड मारल्यासारखे घेऊन जातात आणि आपण त्याच्या ट्रॅपमध्ये अडकतो आणि आपण तिथे इन्व्हेस्ट करून बसतो. जे काय आहे याला मार्केटच्या भाषेमध्ये ऑपरेटर्स म्हणतात, त्या ऑपरेटर्सच्या ट्रॅपमध्ये जर का आपण अडकलो तर ते एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत स्टॉक पंप केला जातो आणि नंतर ते स्वतः एक्झिट होतात, ऑपरेटर्स आपला प्रॉफिट बुक करतात आणि आपण लेट एंट्री केल्यामुळे आपल्याला लॉस व्हावा लागतो. 95% लोकांना लॉस होण्याचं हे कारण आहे. याच्यानंतर लोकांचं मन खट्टू होतं, मार्केटबद्दल त्यांचे निगेटिव्ह भावना होतात आणि ते त्याच्यातनं एक्झिट होतात. हा सेबीचा डाटा आहे की ट्रेडिंग करणारे 95% लोक 3 महिन्यांनी मार्केट सोडून जातात, कारण की त्यांना प्रचंड लॉस झालेला असतो. का? तर ते सेंटिमेंट्स ट्रेड करतात, कोणत्याही कंपनीचा किंवा कोणत्याही स्टॉकचा परफॉर्मन्स ट्रेड करत नाही. थोडक्यात काय, इनडेप्थ अभ्यास करत नाही. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जर का आपल्याला आपला हार्ड अर्न मनी लावलेला आहे तर आपल्याला वाचनाची सवय पाहिजे, थोडंसं रिसर्च करण्याची सवय पाहिजे, न्यूज चॅनल्स पाहण्याची सवय पाहिजे, ज्याला आपण टेक्निकल भाषेमध्ये data mining and extensive research, both reading and watching news channel असं म्हणता येईल. या सगळ्या आपल्याला प्री रिक्विजिट्स आहेत एखाद्या मार्केटमध्ये आपल्याला जायसाठी. आता याच्यामध्ये पार्टिसिपेशन आपण शेअर मार्केटमध्ये कोण कोण करतं? एक इन्व्हेस्टर असतो, एक ट्रेडर असतो. इन्व्हेस्टर म्हणजे कोण? तर त्याचे दोन प्रकार आहेत, एक शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर आणि एक long term investor. Long term investor म्हणजे कोण? की ज्याच्या स्टॉक मधलं प्रेझेन्स, जसं मार्केटमधला संयम हा 12 महिन्यापेक्षा जास्त असतो आणि शॉर्ट 12 महिन्यापेक्षा कमी असलेले ज्यांचा टाइम फ्रेम असतात त्याला आपण शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर म्हणतो, किंवा it can be double as traders also. जे काही इनडायरेक्ट लोक मार्केटमध्ये असतात ते म्युच्युअल फंड्सचे असतात. म्युच्युअल फंड्स बद्दल मी एकच सांगेन, म्युच्युअल फंड्स म्हणजे एखादा तज्ज्ञ आपण भाड्याने घेतल्यासारखा आहे. एखादा सेक्टर मधला तज्ज्ञ भाड्याने घेणे, त्याच्या रिसर्च आणि त्याच्या नॉलेजवर विश्वास ठेवणे, त्याच्या रिसर्च आणि त्याच्या नॉलेजनुसार तो त्या मार्केटमध्ये आपल्या वतीने पैसे लावतो, त्याला होणारा प्रॉफिटचा तो काही भाग स्वतःकडे ठेवून घेतो, उरलेला भाग तो आपल्याला देतो. साधारणतः याच्यात थोडीशी ओपेकता आहे, अपारदर्शकता आहे, कारण की तो कुठं नेमके पैसे लावतो, त्याला नेमका प्रॉफिट किती होतो, तो किती पर्सेंट आपल्याला देतो, तो किती पर्सेंट स्वतःकडे ठेवून घेतो, याच्याबद्दल काही फारशी माहिती नसती. जाणकारांना पण काही फारशी माहिती कळत नसती. त्यामुळे म्युच्युअल फंड हा जरी मार्केटसाठी जे लोक अभ्यास न करण्याची तयारीत असतात त्यांना फिक्स डिपॉझिट आणि सरकारी पोस्ट बँकचे रेट्स किंवा जे काय बाकीचे जे डिफेन्सिव्ह स्कीम्स असतात रिटर्न्सचा, त्यांच्यापेक्षा निश्चित चांगला रिटर्न्स देतात ते, पण तेही मार्केट रिस्कला अधीन राहूनच. आता जे काय मी 12 महिन्याच्या आधी जे इन्व्हेस्टर्स असतात त्याला आपण ट्रेडर म्हणता येईल, त्यांना ब्रोकरेज किती पडतो आणि त्या ब्रोकरेज नंतर टॅक्स इम्प्लिकेशन्स काय आहेत याची बिफोर अँड माहिती घेणं गरजेचं आहे, नाहीतर प्रॉब्लेम येऊ शकतात. कारण की काही ठिकाणी आपल्याला पूर्ण टर्नओव्हरवर टॅक्स द्यावा लागतो, काही ठिकाणी आपल्याला फक्त प्रॉफिटवर टॅक्स द्यावा लागतो. ह्याची आपल्याला माहिती असणं आधी गरजेचे आहे. ब्रोकरेजचे आपले डिमॅट जे आपल्या डिपॉझिटरी अकाउंट मेंटेन करणारे जे फर्म्स आहेत ज्याला आपण ब्रोकर्स म्हणतो, त्यांचे देखील वेगवेगळे ब्रोकरेज फॉर्म प्लॅन्स आहेत. इन्व्हेस्टिंगचे प्लॅन्स वेगळे आहेत, ट्रेडिंगचे प्लॅन्स वेगळे आहेत. तर याची माहिती आपल्याला व्यवस्थित पाहिजे, नाहीतर आपला ट्रेडिंग मधला केलेला महत्वाचा चंक मधला महत्वाचा अमाऊंट ह्या ब्रोकरेज आणि टॅक्स मध्ये जाऊ शकतो. तर हे सगळं आपल्याला बिफोर अँड माहिती पाहिजे. आता आपण मूळ मुद्द्याकडे आलेलो आहोत की स्टॉक सिलेक्ट करताना फंडामेंटली काय पाहायचं आणि टेक्निकली काय पाहायचं. इतक्या वेळ आपण जी चर्चा केली ती नॉर्मली आपली सायकी कशी पाहिजे, आपल्याला काय कोणत्या प्रकारचं ज्ञान पाहिजे आणि आपल्याला काय काय माहिती पाहिजे याच्यावर केली. आता फंडामेंटल्स म्हणजे काय, कंपनीची मूळ माहिती. मूळ माहितीमध्ये आपल्याला त्याचे प्रमोटर्स माहिती पाहिजे, त्याचे बॅलन्स शीट माहिती पाहिजे, त्याचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट माहिती पाहिजे, त्याचं कंपनीचं प्रॉडक्ट माहिती पाहिजे. त्याच्यानंतर आता कोर फंडामेंटल मध्ये काय पाहायचं, तर जे काय आपण ऍप वापरतो आहे किंवा जे काय आपण वेबसाईट डिपॉझिटरी ई फॉर्म मध्ये वापरतो आहे, या वेबसाईटवर किंवा या ऍपमध्ये हे सगळे डाटा असतात. ते मी एकानंतर एक सांगत आहे की त्या स्टॉकचा 52 वीक हाय आणि लो किती आहे. 52 वीक हाय आणि लो म्हणजे एक वर्षाचा हाय आणि लो किती आहे, याच्यावरनं आपली एंट्री कोणत्या पॉइंटला झाली हे आपल्याला कळतं. समजा एखाद्या स्टॉकचा 52 वीक हाय 100 आहे आणि आपण 90ला एंट्री केली, तर जो स्टॉक या गेल्या वर्षभरात 100च्या वर कधी गेला नाही तर आपलं अप्रिशिएशन फार फार तर 10% होऊ शकतं.
तेच जर का आपण एखाद्या स्टॉकला एंट्री 60ला केली आणि जर का त्याचा हाय 100 आहे आणि तो जर का फंडामेंटली इतर पॅरामीटर्सनी कन्फर्म केल्यानंतर देखील स्ट्रॉंग आहे, तर आपली प्रोबॅबिलिटी कॅपिटल अप्रिसिएशनची 20, 30, 40% पर्यंत असू शकते. हा फरक आहे. दुसरा आहे price to PE ratio. PE ratio म्हणजे काय की मार्केटमध्ये हा स्टॉक अर्निंगच्या तुलनेमध्ये किती पट महाग आहे. तर हे सेक्टर वाईज फरक असतो याच्यात, हा डाटा आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर TTMPE एक आहे. TTMPE means trailing 12 month PE, म्हणजे गेल्या एक वर्षभरात याचा किती पट हा स्टॉक ट्रेड झालेला आहे किंवा लोकांनी इन्व्हेस्ट करायला पैसा गुंतवलेला आहे. त्याच्यानंतर हे सगळं कारण हे का आपण सगळं करतो, कारण की आपल्याला याच्यातनं पैसा गुंतवायचा आहे. तर हे सगळे अर्निंग पर शेअर किती आहे, EPS, ते आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर एक सेक्टर PE काय आहे, सेक्टर PE माहिती पाहिजे. म्हणजे जसे वर्गातल्या आपण सगळे इतर मुलांच्या देखील आपण प्रगती पुस्तकाची कंपॅरिझन करून रँकिंग काढतो, तसं या कंपनीचं इतर जे काही समव्यावसायिक बंधू आहेत, या सेक्टरमधले जे काही समव्यावसायिक बंधू आहेत त्यांचे काय पॅरामीटर्स, हे पॅरामीटर्सवर ते कसे काम करत आहेत, ते काय, ते कुठं आहेत, आपलं जिथे इन्व्हेस्ट करू इच्छित आहात ते त्याचे या त्याच्या क्लासमेट्स बरोबर त्याची काय रँकिंग आहे हे कळणं म्हणजे सेक्टर PE माहिती असतं. त्याच्यानंतर ती कंपनी महिन्याला वर्षाला डिव्हिडंड किती देते, त्याचे रिटर्न्स किती आहेत आणि त्या कंपनीचं मार्केट कॅप किती आहे. आता मार्केट कॅप मध्ये सांगायचं झालं तर ज्याचं मार्केट कॅपिटल 20,000 करोडच्या वर असेल तो आहे लार्ज कॅप स्टॉक. 5,000 ते 15,000च्या करोडच्या वर मार्केट कॅप असेल तर तो आहे मिड कॅप स्टॉक, म्हणजे मीडियम कॅपिटल स्टॉक. त्याच्यानंतर 500 करोडच्या पर्यंत मार्केट कॅप असलेला स्टॉक आहे स्मॉल कॅप स्टॉक. आणि 500 करोडच्याही आतले जे काही टर्नओव्हर असतात, आता नवीन फ्रेम संकल्पना आले मायक्रो स्मॉल कॅप स्टॉक. तर ह्या कोणत्याच प्रकारच्या स्टॉकमध्ये आपण जाणार आहोत हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर पुढे अजून फंडामेंटल्स पाहायचे झाल्यास गव्हर्नमेंट पॉलिसी या क्षेत्राबद्दल कशी आहे, या स्टॉक बद्दल कशी आहे, या प्रॉडक्ट बद्दल कशी आहे, टॅक्सेशन पॉलिसी कशी आहे. त्याच्यानंतर याचा डेली मुव्हिंग ॲव्हरेजेस कसे आहेत, याच्यात बरंचसं आपल्याला ज्ञान येतं की लोकांचा प्रतिसाद काय आहे, एंट्री एक्झिट पॉइंट्स काय घेता येईल. त्याच्यात 30 daily day DMA means daily moving average किती, 200 DMA म्हणजे 8 महिने, साधारण 8 महिन्याचं ॲव्हरेज किती आहे, याच्यावरून एक अंदाज येतो की काय चाललं आहे या मार्केटमध्ये. अनेक सायकल्स, अनेक चढ उतार याच्यात वेअर आउट केलेले असतात, म्हणून याला महत्व आहे. त्याच्यानंतर एक बीटा नावाचा एक कन्सेप्ट आहे. बीटा म्हणजे व्होलॅटिलिटी. व्होलॅटिलिटी म्हणजे हा किती प्रमाणात ऍक्टिव्ह स्टॉक आहे. आता हा स्टॉक कोण ऍक्टिव्ह ठेवतं? ऑपरेटर्स लोक आणि share_market मधले मोठे मोठे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि छोटे आपल्यासारखे रिटेल इन्व्हेस्टर्स. तर जितका हा स्टॉक ऍक्टिव्ह असेल तेवढा त्याचा बीटा व्हॅल्यू हाय असते. म्हणजे जेणेकरून आपल्याला समजतं बीटा व्हॅल्यू जर का 1.5-2 असेल आणि बीटा व्हॅल्यू जर का 0.5 असेल तर 0.5 बीटा व्हॅल्यू असलेला स्टॉक म्हणजे हा निद्रिस्त स्टॉक आहे थोडासा, याच्यात काहीच हालचाल दिसत नाही दररोज. आणि 2 हा जर का बीटा व्हॅल्यू असेल त्याच्यात दररोज काही ना काही हालचाल होती, चढ उतार चालू असतात, ट्रेड चालू असतात, ट्रेडिंग व्हॉल्यूम चांगला असतो. हे एक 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 म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना, एखादा स्टुडंट पॉप्युलर आहे कॉलेजमध्ये किंवा वर्गामध्ये, त्याचा एखादा स्टॉक पॉप्युलर आहे का, त्याचं पॅरामीटर म्हणजे बीटा पॅरामीटर. तर हे सगळे आपल्या जे काय आपण ऍप वापरतो त्याच्यात सगळं आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे याचा अर्थ काय आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आता technical analysis part. Fundamental analysis आपलं झालं. त्याच्यानंतर एक सगळ्यात जेव्हा तुम्ही टेक्निकल अनालिसिसला येता तर तुमच्या मनातली कन्सेप्ट एकदम क्लिअर पाहिजे. There should be काहीच गोळ नको, गोंधळ नको, काही आपलं दुविधा नको की आपल्याला किती काळ इन्व्हेस्ट करायचं आहे आणि कशात इन्व्हेस्ट करायचं आहे. त्याच्यानंतर मी कॅन्डलस्टिक पॅटर्नवरचे 2 लेक्चर घेतलेले आहेत. कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला ओळखता आलं पाहिजे, त्याचा व्हॉल्यूमशी रिलेशन ओळखता आलं पाहिजे. पेअर मधले कॅन्डलस्टिक पॅटर्न, ट्रिपलेट मध्ये कॅन्डलस्टिक पॅटर्न, त्याच्यानंतर सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्न, याची आपल्याला ओळखता आलं पाहिजे सगळं, ते काय कन्व्हे करतात हे ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर मी सपोर्ट आणि रेझिस्टन्स चार्टवर कसे आहेत ते पाहता आले पाहिजे. आपण कुठं आहोत, आपल्या एंट्री पॉईंटला सपोर्ट किती वर आहे किंवा रेझिस्टन्स किती खाली आहे, स्टॉक पडला तर आपला रिस्क ॲपिटाईट त्याच्यानुसार किती आहे, आपला रिस्क टू रिवॉर्ड रेशो आपल्याला किती ठेवायचा आहे, हे सगळे निर्णय त्यांनी घेतात. या सगळ्या गोष्टी चार्टवर पण मिळतात, या सगळ्या गोष्टी ऍपवर संख्येच्या रूपाने पण मिळतात. आपण दोन्ही ते लोकेट करता आले पाहिजे आणि ते आकडे काय सांगतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करता आला पाहिजे. त्याच्यानंतर फंडामेंटल्स मध्ये पण डेली मुव्हिंग ॲव्हरेज आपण पाहतो आणि चार्ट्स आणि ऍप्स मध्ये पण डेली मुव्हिंग ॲव्हरेज पाहतो. त्याच्यानंतर एक रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स म्हणून एक पॅरामीटर आहे, स्टॅटिस्टिकल पॅरामीटर आहे. ते जर का आपण चार्टवर पाहिलं, त्याची जर का स्ट्रेंथ जर का 70% आणि अबोव्ह असेल एखाद्या स्टॉकची तर तो ओव्हरबॉट कॅटेगरीमध्ये असतो. म्हणजे खूप महाग, ज्याला आपण बोली भाषेत महाग झाला हा स्टॉक, जास्त घेऊ नये लोकांनी, या कॅटेगरीत येतो. आणि 30% पेक्षा खाली जर का गेला तर तो अंडरसोल्ड याचा म्हणजे खूप स्वस्त आहे या कॅटेगरीत येतो. तर हे आपल्याला माहिती पाहिजे की हा याची स्ट्रेंथ कुठं आहे. तर हे सगळे आपल्याला चार्ट पॅटर्न्सवर आपल्याला दिसतात. हे एकदम बेसिक आहे, नुसतं ऍप आहे. समजा तुम्ही प्रवासात आहेत, आजकाल मोबाईल सगळे हातात असतात, माझ्यासमोर असे 15-20 आकडे दिसतात, ते आकडे काय सांगतात हे मी काय समजतं समजायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. डिटेल जर का तुम्हाला बसायचं असेल तर एक ट्रेडिंग टर्मिनल लावावं लागेल. लोक आपण जे पाहतो ते 5-6 स्क्रीन लावलेले असतात, प्रत्येक स्क्रीनमध्ये वेगवेगळे चार्ट्स लावलेले असतात, प्रत्येक पॅरामीटर्सचे फिल्टर्स लावलेले असतात आणि त्या फिल्टर्सवरनं ते मग त्या निर्णय घेत असतात. ते एकदम प्रो ज्याला आपण आजच्या मार्केटमध्ये प्रो म्हणतात, प्रो म्हणजे प्रोफेशनल, त्या प्रोफेशनल लोकांसाठी तो सेटअप आहे. तर आपण on the go, in the office, in the leisure, at a mobile screen जे जे काय काय पाहता येईल ते माझ्या या सगळ्या आजच्या लेक्चरचं उद्दिष्ट आहे. आता हे सगळा डाटा आपल्याला कुठं मिळेल? तर हा सगळा डाटा तुम्हाला ऑफिशियल डाटा घ्यायचा असेल तर NSE आणि BSE च्या वेबसाईटवरनं जायचं, सगळ्यात बेसिक डाटा. त्याच्यानंतर ऑफिशियल डाटा घ्यायचा असेल तर कंपन्यांच्या वेबसाईटवर जायचं आणि बॅलन्स शीट आणि profit and loss account पाहायच्या. हा झाला ऑफिशियल डाटा. त्याच्यानंतर आता जो काय बाकीचा जो मार्केटमध्ये डाटा अवेलेबल आहे, काही परदेशी वेबसाईट्स आहेत, काही देशी वेबसाईट आहेत, त्याचं काय <clears throat> ownership pattern बद्दल मला काही जास्त बोलता येणार नाही. पण फंडामेंटल्सच्या 10 वर्षाच्या फंडामेंटल्सच्या डाटासाठी screener.in नावाची एक वेबसाईट आहे. मी आता जसं सांगितलं तसं एक फ्री व्हर्जन पण अवेलेबल आहे, एक प्रो म्हणजे प्रोफेशनल व्हर्जन पण अवेलेबल आहे. त्याच्यानंतर टेक्निकलसाठी एक tradingview.in पण अवेलेबल आहे, याचा पण प्रो व्हर्जन अवेलेबल आहे, याचा पण प्रोफेशनल साधं व्हर्जन, फ्री व्हर्जन अवेलेबल आहे. तर आपलं अपिटाईट काय आहे, आपलं डेली गरज काय आहे, आपण किती वेळाने ते व्हिजिट करतो, किती वेळाने ते आपण अपडेट करतो, त्याच्यासाठी हे सगळं लागतं. तर या सगळ्या गोष्टी डाटा कुठून मिळतं ह्याच्यासाठी मी सांगितलेलं आहे. आता डीमॅट ऍप्स पण खूप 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 लोकांचे आहेत. त्याच्यानंतर ग्रो म्हणून आहे, झिरोधा म्हणून आहे, अपस्टॉक म्हणून आहे, HDFC म्हणून आहे, ICICI direct म्हणून आहे. त्यांचे जे काही मोबाईल मधले जे डीमॅट ऍप्स आहेत, हा जे जेवढे मी आता पॅरामीटर्स तुम्हाला सांगितले टेक्निकलचे आणि फंडामेंटल्सचे, ते सगळे अवेलेबल असतात याच्यात. ते तुम्ही जर का त्याच्या प्रो व्हर्जनला जर का वार्षिक वर्गणी भरून जर का एनरोल केलं तर ते तुम्हाला त्यांच्या रिसर्च टीमने घेतलेले रिकमेंडेशन पण आपल्याला पाठवत राहतात. आता हा जसा त्याचा प्रश्न आहे की त्या रिसर्चच्या रिकमेंडेशन नुसार आपण ऍक्ट व्हायचं का नाही व्हायचं, का स्वतःच्याच फक्त अभ्यासावर रिलाय करायचा, हा ज्याचा त्यांनी स्वतःचा निर्णय आहे तो. सेबीच्या गाईडलाईन्स नुसार गोल्डन वाक्य आहे, we does not guarantee the genuineness of the data, take informed decision at your end. म्हणजे सेबी किंवा कोणतीही कंपनी किंवा काय म्हणतात, आम्ही या जो काय माहिती उपलब्ध आहे याच्या खरेपणाची शाश्वती देत नाही, घेत नाही. तुम्ही तुमचं रिसर्च करा, तुम्ही तुमची माहिती घ्या आणि तुम्ही तुमचे निर्णय घ्या. म्हणून सगळीकडे एक जसं सिगरेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं की cigarette smoking is injurious to health, तसं सगळ्या फायनान्शियल या इन्स्ट्रुमेंट्सवर लिहिलेलं असतं की expose to market risk, past performance is not an indicator of any future performance, take informed decision. तर काय इन्फॉर्मेशन घ्यायची डिसिजन घ्यायच्या आधी, हे सगळं मी आजच्या या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या याचा तोच प्रपंच आहे. आता मी एक साधारण हे आजचं माझं 17वं लेक्चर आहे. या 17व्या लेक्चरमध्ये माझे सगळे जर का आपण टाइम फ्रेम जर का पाहिले तर टोटल मी जवळपास 3.5 ते 4 तासांचं कंटेंट अपलोड केलेला आहे. या कंटेंट अपलोड केल्यानंतर बेसिक बेसिक स्टॉक निवड, basic basic data analysis, basic basic figures analysis, basic basic information extracting from figure, एवढ्या तर गोष्टी आपण निश्चित करू शकतो. तेच माझं उद्दिष्ट होतं. Thank you. मला तुम्ही सांगा की आपल्याला हे लेक्चर कसं लागलं वाटलेलं आहे, कॉमेंट्समध्ये लिहा. पुन्हा एक डिस्क्लेमर देतो की हे लेक्चर अजिबात काही प्रमोशनसाठी नाही, हे लेक्चर फक्त माहिती आणि शैक्षणिक पर्पजसाठी आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे समृद्ध व्हावं ही एक त्याबरोबरची एक व्यापक भावना आहे. हे एक कायदेशीर प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. थोडासा अभ्यास केला तर आपल्याला याच्यात गती येऊ शकते. जुन्या जाणत्या लोकांच्या भाषेमध्ये की याला याच्यात गती आहे, याला याच्यात चांगलं समजतं, तसं थोडासा अभ्यास केला, थोडंसं सतर्क राहिलं तर याही विषयात आपल्याला गती येऊ शकते. म्हणून हा सगळा प्रपंच आहे. Thank you, good night.